वृत्त. आयसीसी चॅम्पियन करंडक क्रिकेट स्पर्धेत लाहोर इथे काल झालेल्या सामन्यात न्यूझीलंडनं दक्षिण आफ्रिकेवर 50 धावांनी विजय मिळवत अंतिम फेरीत प्रवेश केलाय. न्यूझीलंडनं प्रथम फलंदाजी करत रचिन रवींद्रच्या 108, केन विल्यम्सनच्या 102 तर डॅरेल मिचेल याच्या आणि ग्लेन फिलिप्स याच्या प्रत्येकी 49 धावांच्या जोरावर 6 गड्यांच्या मोबदल्यात 363 धावांचं आव्हान दक्षिण आफ्रिकेसमोर ठेवलं. दक्षिण आफ्रिकेच्या लुंगी एनगिडीनं सर्वाधिक 3, रबाडानं न्यूझीलंडचे 2 गडी बाद केले. हे आव्हान गाठताना दक्षिण आफ्रिकेच्या संघाची दमछाक उडाली. कर्णधार टेंबा बावुमा आणि रेसी व्हान देर दुसेन यांनी डाव सावरण्याचा प्रयत्न केला. बावुमा 56 तर दसेन 69 धावा करून बाद झाला. डेव्हिड मिलरच्या नाबाद शतकी खेळीच्या जोरावर दक्षिण आफ्रिकेचा संघ 9 गड्यांच्या मोबदल्यात 312 धावांपर्यंतच मजल मारू शकला. न्यूझीलंडचा कर्णधार मिचेल सँटनर यानं सर्वाधिक 3 तर ग्लेन फिलिप आणि मॅट हेनरी यांनी प्रत्येकी 2 गडी बाद केले. सामन्यात सर्वाधिक धावा करणारा न्यूझीलंडचा रचिन रवींद्र सामनावीर ठरला. स्पर्धेत 9 तारखेला भारत आणि न्यूझीलंड यांच्यात अंतिम फेरीची लढत होणार आहे.